भाजपला काय पाहिजे की महाराष्ट्राचं नाव मोठं झालं नाही पाहिजे. आता चर्चा काय, मध्य प्रदेशची योजना कॉपी केली. आता मध्य प्रदेशमध्ये जर चर्चा अशी झाली की महाराष्ट्राची योजना कॉपी झाली तर मोठं कोण झालं? महाराष्ट्र. पण भाजपला महाराष्ट्र मोठं करायचंच नाही आहे. तर हे जे काय कॉपी केल्यामुळे त्याच्यामध्ये अनेक त्रुटी आहेत आणि त्या त्रुटी असल्यामुळे सामान्य लोकांना मदत पोहोचायला अनेक अडचणी होत आहेत. म्हणून तुम्ही म्हणता तसं काही एजंट होतात की चल तुझं काम करतो, पैसे दे आणि मग बघू आपण, आणि हे एजंटगिरी मोठ्या प्रमाणात वाढते. त्यामुळे भाजप अप्रत्यक्षपणे महाराष्ट्राचं नाव कमी होण्यासाठी काही योजना न बघता, न अभ्यास करता तिथं कॉपी करत आहे. ही खऱ्या अर्थाने कुठेतरी वाईट वाटतं की महाराष्ट्राचं नाव अशा लेवलला सुद्धा खराब केलं जातं. प्रोजेक्ट तर गेलेच बाहेर, एक सुद्धा प्रोजेक्ट आहे ना, पण असंही करणं हे महाराष्ट्रासाठी योग्य नाही. कुठेतरी भीती म्हणजे इंटरनल सर्वे भाजपचा, महायुतीचा त्यांच्या बाजूनी नाही आहे, त्यांच्या विरोधात आहे, महाविकास आघाडीच्या बाजूने आहे. काल सुद्धा एक रिपोर्ट आला, तुम्हाला माहिती, तो सुद्धा महायुतीच्या विरोधात आहे. आता असं कळतंय त्यांच्याकडनंच, काही लोकांकडनं की काय टेन्शन नाही, इलेक्शन आम्ही कदाचित पुढे सुद्धा ढकलू. आणि अशी भूमिका जर त्यांनी घेतली तर हा संविधानाला खूप मोठा मोठा धोका आहे. आणि इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून ते पुढे पुढे चालले, त्याचा एक अप्रत्यक्षपणे अर्थ असा निघायला लागलेला आहे की महायुतीचं सरकार सामान्य लोकांना, नागरिकांना, मतदारांना घाबरलेलं आहे आणि मग म्हणून कदाचित ते इलेक्शन पुढे ढकलतील. पण मग संविधानावर विश्वास आमचा असल्यामुळे 16, 17 नाही तर 26 तारखेच्या पुढं नोव्हेंबर हे इलेक्शन नाहीतर तो रिझल्ट करून पहिली बैठक ही जाणार नाही, असं संविधानवर अभ्यास असणाऱ्या लोकांचं मत आहे. बघूया आता हे सरकार त्या बाबतीत काय करतं. हे बदलापूरमध्ये जी घटना घडली त्याचा विरोध आणि निषेध अख्ख्या महाराष्ट्रात काय अख्ख्या देशामध्ये तिथं झालेला आहे. आणि ती घटना झाल्या झाल्या तुम्ही जर बघितलं पुण्यामध्ये सुद्धा दुर्दैवी अशा घटना काय घडलेल्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता आमच्यासाठी ती महत्त्वाची आहे घटना, कारण का त्याच्यावर मार्ग निघाला पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे. तिथं सोशल मीडिया कदाचित बंद आहे, पण तिथं पुढेही काही घडामोडी झाल्यात असं आम्हाला कळतंय. आता ही गोष्ट आमच्यासाठी महत्त्वाची आहे, पण सत्तेत असणाऱ्या नेत्यांना तिथं घडलेली घटना जर महत्त्वाची वाटत नसेल, लहान मुलींवर अत्याचार झाला हा त्यांच्यासाठी काही महत्त्वाचा विषय नसेल, जर मुलींवर अत्याचार या महाराष्ट्रामध्ये होत असेल हे सुनील तटकरेंना महत्त्वाचं वाटत नसेल तर तो त्यांचा विषय. त्यांना काय महत्त्वाचं आहे की बाबांनो आता आमची मोठी यात्रा चालली, आमची गुलाबी यात्रा चालली. अरे पण गुलाबी यात्रा तुम्ही ज्या महिलांसाठी काढलेली आहे, ज्या लोकांसाठी काढलेली आहे, त्यांचा सुरक्षिततेचा प्रश्न आज महत्त्वाचा आहे. आणि स्वाभिमानी पत्रकार महाराष्ट्रातल्या बहिणींच्या वतीने, लाडकी बहिणीच्या वतीने जर तिथं बदलापूरबद्दल प्रश्न विचारत असेल आणि तुम्ही म्हणता की फक्त आमच्या यात्रेबद्दल, गुलाबी यात्रेबद्दल बोला, कारण आम्हाला फक्त जिंकून यायचं आहे, आम्हाला फक्त पद पाहिजे, आम्हाला लाडकी खुर्ची पाहिजे, तर मग तो त्यांचा विषय आहे. पण आम्ही आमच्या महिलांसाठी, महिलांच्या सुरक्षेसाठी तिथं लढणार म्हणजे लढणार. दादांचा तो निर्णय असणार आहे, दादांचा तो मुलगा आहे, लहाना मुलगा आहे, त्यांना मोठा एक पार्थ नावाचा सुद्धा मुलगा आहे. आता त्या दोघांमध्ये काय जबाबदारी दिली हे दादाच त्या ठिकाणी सांगू शकतात. आणि सहसा जे कार्यकर्ते 10 वर्ष 15 वर्ष राजकारणात सक्रिय आहेत, आता हे दोघं सक्रिय असतील, दिसत नसतील, पण ते नक्कीच सक्रिय असतील. ते जर महाराष्ट्रातसुद्धा उद्या फिरायला लागले तर त्याच्यावर मी आक्षेप कसं घेणार? आता शेवटी दादा मोठे नेते आहेत, पार्थ मोठा नेता आहे, जय मोठा नेता आहे, तर ह्या लोकांनी कुठं फिरावं, कसं फिरावं, काय करावं त्यांनी त्यांनी त्या ठिकाणी ठरवावं. पण पवार अजितदादांचं काम हे आम्ही जवळून बघितलेलं आहे. पूर्वीचे दादा मी नेहमी नेहमी सांगितलेले लोकातले दादा होते, लोकनेता होते आणि भाजप त्यांची ताकद कमी करेल अशी भीती त्या ठिकाणी आम्ही सुरुवातीला व्यक्त केली होती आणि ते होताना त्या ठिकाणी दिसतं. थोडंसं वाईट वाटतं, तर शेवटी तो दादांचा निर्णय. आता हे दोन इतर जे नेते आहेत, पार्थ आणि जय, हे मोठे नेते महाराष्ट्रात फिरतात का कर्जत जामखेडमध्येच लक्ष घालतात का बारामतीत, हा त्यांचा त्यांचा व्यक्तिगत विषय आहे. आम्ही आमच्या लेवलवर लढायला तयार आहोत आणि माझ्या मतदारसंघाचा विषय झाला तर कर्जत जामखेडकरांनी मला लढायला शिकवलं, त्यामुळे त्यांच्यासाठी विचारासाठी भल्या भल्यांबरोबर मी भिडायला सुद्धा तयार आहे. कर्जत जामखेडमधूनच मी लढणार, तिथे असणाऱ्या जनतेसाठीच मी लढणार, विचारासाठीच लढणार आणि अनेक मोठे मोठे लोक माझ्या मतदारसंघामध्ये तिथं लक्ष घालणार आहेत, नाही तर घालायला सुरुवात त्यांनी केलेली आहे. फार आर्थिकपासून फार वेगळ्या गोष्टींपर्यंत, फार गुंडांपासून पण इतर गोष्टीपर्यंत काहीही झालं तरी मी माझ्या कर्जत जामखेडकरांना सोडणार नाही आणि मला विश्वाससुद्धा आहे की माझे कर्जत जामखेडसुद्धा कर सुद्धा मला तिथं सोडणार नाही. मराठा समाजाला जेव्हा आरक्षण दिलं काँग्रेस राष्ट्रवादी, ते सुद्धा 16% दिलं, त्याच्या विरोधात सदावर्ते कोर्टात गेले. सदावर्ते कोण आहे हे समजून घ्या. तो व्यक्ती असला तरी देवेंद्र फडणवीस साहेबांचा खास कार्यकर्ता आहे. सदावर्ते देवेंद्र फडणवीस साहेबांना देव माणूस म्हणतो. त्या देव माणसाने नाही तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं, अरे बाबा शांत बस, मराठा आरक्षणाचा विरोध नको जाऊ, तर सदावर्ते कोर्टात नसते गेले. तसंच बंद कशासाठी आहे की जी घटना बदलापूरला झाली त्याच्या विरोधात एक निषेध म्हणून तिथं आपण बंद पुकारला आहे, त्या विरोधात पण सदावर्ते जात असताना देवेंद्र फडणवीस साहेबांनी फोन केला असेल, हे चल आता तुझं मदत लागणार आहे, जा कोर्टात. त्यामुळे हे जे काय आहे ना, हे मिलीभगत आहे. याच्या करता धरता देवेंद्र फडणवीस साहेब, भाजप, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.